येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारी केली असून रिपब्लिकन पार्टी ऑफ India Athawale गटाने देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. त्याच अनुषंगाने येत्या 11 मार्च 2024 रोजी नाशिकच्या सातपूर परिसरातील nice hall, Trimbak road, RPI signal येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांच्या मान्यतेने 5 जिल्ह्यातील नाशिक, नगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये केंद्रीय कार्यकारिणीतील पदाधिकारी व महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष, विभागीय अध्यक्ष, लोकसभा अध्यक्ष व संपर्क प्रमुख यांची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी आज माध्यमांना दिली आहे. म्हणून पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी सातपूर MIDC येथील nice hall, Trimbak road, RPI signal येथे उपस्थित राहण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार आठवले साहेबांच्या आदेशानं मला उत्तर महाराष्ट्राचं प्रमुख पद दिल्यामुळे पाचही जिल्ह्यामध्ये नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चाचपणी करून काही शिफारशी मागून आपण ती कार्यकारिणी तयार केली आहे. उत्तर महाराष्ट्र कार्यकारिणीचा पदनियुक्ती व पदग्रहण सोहळा हा सोमवार दिनांक 11 मार्च 2024 दुपारी 2 वाजता nice hall, Trimbak road, RPI signal शेजारी, सातपूर, नाशिक येथे आयोजित करण्यात आला आहे. या समारंभासाठी मी पाचही जिल्ह्यातील, जो 5 जिल्ह्याचा अर्थ असा नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार ह्या जिल्ह्यामध्ये केंद्रीय कार्यकारिणीतील पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीतील पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, विभागीय अध्यक्ष, लोकसभा अध्यक्ष व संपर्क प्रमुख यांना पण आग्रहाची विनंती करतो की आपण सुद्धा ह्या दिमाखदार सोहळ्यामध्ये उपस्थित राहा. ह्या उत्तर महाराष्ट्र कार्यकारिणीमध्ये विविध जाती धर्माच्या विविध क्षेत्राच्या म्हणजे प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, अशा क्षेत्रातल्या मान्यवरांचा सुद्धा याच्यात समाविष्ट करण्यात आला आहे. नामदार आठवले साहेबांची जी भूमिका आहे जातीय सलोख्याची, तीच पद्धतीची भूमिका मी गेल्या 40 वर्ष मांडतोय सर्व धर्म समभावाची, त्याचा सुद्धा तुम्हाला हा सन्मान याच्यात दिसेल. म्हणून मी उत्तर महाराष्ट्रातील राज्य कार्यकारिणी, केंद्रीय कमिटी, संपर्क प्रमुख, जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रमुख यांना विनंती करणार आहे की आपण सुद्धा दिनांक 11 मार्च 2024 रोजी 2 वाजता नाईस हॉल, RPI signal शेजारी, त्र्यंबक रोड, नाशिक, सातपूर येथे उपस्थित राहा अशी आग्रहाची विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. विशेष महत्वाची बाब की ह्या कार्यक्रमामध्ये नियुक्त होणाऱ्या सदस्या व्यतिरिक्त अजूनही काही आपल्याला शिफारसी करायच्या असतील तर त्यांचा सुद्धा समावेश करण्यात येईल अशी अपेक्षा करतो. पण आपण ह्या सोहळ्यास सामील व्हा, कारण आगामी लोकशाहीच्या पद्धतीनं आणि ह्या निवडणुकीसाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे. नामदार आठवले साहेबांचे जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय. धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.